तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी. आता विक्रम काळे साहेबांनी सांगितलं, आम्ही मैदानावर गेलो होतो तेव्हा म्हणे एक लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची आली. म्हटलं बरोबर आहे, लाडकी बहीण आली तर लाडक्या बहिणीने जे सांगितलं ते लाडक्या भावानी ऐकलाच पाहिजे, म्हणून आपण सावत्र नाही असं समजायचं. या ठिकाणी मला असं वाटतं 56 दिवस झाले आहेत, 54 दिवस झाले आहेत. 54 दिवसापासून या आंदोलनाला बसलेले सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी, महाराष्ट्रातील विना आणि अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मी आवर्जून काही लोकांचे नावं घेईन. या ठिकाणी आपले सगळ्यांचे लाडके आणि आधारस्तंभ म्हणजे आपले आवडते रहाटे काका. मी जेव्हापासून शिक्षण क्षेत्रात काम सुरू केलं, मी त्याच्याही आधीपासून खासदार बोंडे साहेबांसोबत फिरताना रहाटे काकांना बघितलं आणि ते फक्त तुमच्या अनुदानासाठी. या ठिकाणी उपस्थित संतोष वाघ सर ते अविरत प्रयत्न करत आहेत. राहुल कुठे गेले? राहुल कांबळे सर, आपले सरांचा खिचडी सर, असे सगळे हे पदाधिकारी. पहा, तुम्ही आज 1 आणि 2 दिवसासाठी आले असेल, शाळेमधून सुट्टी घेतली असेल, शाळेमध्ये मुख्याध्यापकाला तुम्ही रिक्वेस्ट केली असेल मला अजून 2 दिवसाची सुट्टी द्या, सुट्टी मिळत नाही आणि मग ते विदाऊट पे घ्या असंही सांगतात, म्हणजे एवढंसं पगार त्याच्यातही विदाऊट पे. अशा याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी आले. पण जे अनेक वर्षापासून आंदोलन करतात त्यांना माहित आहे की आंदोलनामध्ये घर दार पोरं बायको सगळं सोडून आपल्याला आंदोलनामध्ये यावं लागते आणि निर्णय झाला नाही तर आपण व्हॉट्सअपवर कोणाला बोलतो? या लोकांना जे आंदोलन करतात. ऐकून घ्या, मी त्या विषयावर नंतर येईन. या ठिकाणी माझ्यासोबत मी नेहमी पेन्शनचे आंदोलन केले आहे, माझ्यासोबत घायवट सर आणि त्यांची औरंगाबादची टीम सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे. आता मला असं सांगायचं आहे की मी पहिले पण येऊन गेली 2-3 वेळा आणि 2-3 वेळा असाच पाठपुरावा मंत्री महोदयांना भेटून केला, पण विषय फार कठीण झालेला दिसतो आणि कठीण झाला आहे. बरेच जणांना अजूनही वाटते की आता शेवटची कॅबिनेट आहे आणि होऊन जाईल, मग आपलं काय काम? आंदोलनाला माजी आमदार बसले आहे, मग आपलं काय काम, असं सगळ्यांना वाटते आणि बरेच जण व्हॉट्सअपवर लिहित राहतात. पण तुम्हाला सांगते, आता फक्त 3 ते 4 दिवस तुमच्या हातात आहे.
सगळ्यांना सांगा, फक्त 3 ते 4 दिवस तुमच्या हातात आहे आणि तुमचे डोके हेच तुमची ताकद तुमच्या निर्णयाची राहणार आहे, हे लक्षात घ्या. आता मी सकाळी आली, सकाळी बघितलं, आम्ही पहिले मंत्रालयात गेलो, मंत्रालयात तुषार महाजन साहेबांना भेटलो, त्यांनाही पण जे आमदार 2 मुद्दे बसलेले आहेत ते 2 मुद्दे त्यांना सांगितले, त्यांनी त्या मुद्द्यावर लक्ष दिलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला करायचे आहे, पण वित्त विभागामध्ये ती फाईल अजूनही निगेटिव्हच होत. आणि म्हणून तुम्ही काही करा, केसरकर साहेबांना भेटा, अजितदादांना भेटा, विक्रम काळे साहेब होते, त्यांनी सांगितलं की विक्रम काळे साहेब हे राईट हँड आहे अजितदादाचे आणि त्यांनी यांचं म्हणजे अजितदादांना या विषयावर पॉझिटिव्ह करणं गरजेचं आहे. त्यानंतर आम्ही आदरणीय श्रीकांत भाऊ देशपांडे आणि सावंत साहेब त्या मैदानामध्ये बसलेले गार्डनमध्ये, तिथे आम्ही गेलो, त्यांनाही भेटलो. श्रीकांत भाऊ तयार व्हायला गेले होते, फ्रेश व्हायला गेले होते, सावंत साहेब होते, माझ्यासोबत म्हात्रे साहेब होते आणि माझ्यासोबत आजगावकर साहेब होते, विक्रम काळे साहेब होते आणि सर्व शिक्षक होते. त्यांची भेट घेतली. त्यानंतर आम्ही पुन्हा बालभवन केसरकर साहेबांना बालभवन येथे भेटायला गेलो, कारण आजची कॅबिनेट कॅन्सल झाली हे कळलं आणि त्यानंतर केसरकर साहेबांना भेटलो. केसरकर साहेबांनी सांगितलंय की ते आंदोलनाला बसले, आमरण उपोषणाला बसले आहे. मला हे सगळं माहित आहे. मी आझाद मैदानवर सुद्धा भेटायला गेलो होतो आणि मलाही असं वाटते की आता एक शासन निर्णय टप्पावाढीचा निघायला पाहिजे. परंतु जर हे माझं ऐकत नसेल तर 10 तारखेपासून मीच यांच्यासोबत आमरण उपोषणाला माजी मंत्र्यांसोबत बसतो. म्हटलं ना सर, केसरकर साहेब सुद्धा असं म्हणायला लागले. म्हणजे पहा विषय किती कठीण होत आहे. त्यांनी अजूनही म्हटलं की तुम्ही जी फाईल आहे ती पॉझिटिव्ह करण्यासाठी डायरेक्ट कॅबिनेटला फाईल येऊ शकत नाही, पहिले वित्तमंत्र्यांची सही घेणं आवश्यक आहे. वित्तमंत्र्यांची सही घेतल्यानंतर ती कॅबिनेटला तो विषय येईल. पण अजूनही वित्तमंत्री म्हणतात की मी याच्यावर सही करायला तयार नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे. तुम्हाला ही परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला मी इथे येऊन खोटं खोटं सांगण्यात अर्थ नाही, कारण खोटं सांगणे उद्यावर राहते कागद म्हणून खोटं बोलल्या ताई. आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुमची ताकद या 2-3 दिवसात वाढली, कारण सगळ्यांना वाटते की शिक्षक आहे, मी नेहमी सरकार.
जर सरकारने आपल्याला आज टप्पावाढीचा शासन निर्णय काढला तर कोणीही शासनाच्या विरोधात जाणार नाही, एवढं मला माहित आहे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. पण जर त्यांनी शासन निर्णय काढला नाही तर सगळे शिक्षक कर्मचारी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधात मतदान करेल, एवढं निश्चित आहे. आणि एवढं हे मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांना त्यांच्या कोराडीच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये 3 दिवसापूर्वी सांगितलं. आणि हे सांगणं गरजेचं आहे. जर आपण पक्षामध्ये काम करत असाल, जर आपण संघटनेचं काम करत असाल तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचणं गरजेचं आहे. कारण कोणतंच काम होत नसेल, खूप वर्ष झाले की जर 40 वर असेल, 60 वर असेल, 80 वर असेल आणि कोणीच याची दखल घेत नसेल तर यांचा विरोध करणं आपल्याला गरजेचं आहे. हे मी आज जाहीरपणे या ठिकाणी सांगते. नाही तर तुम्ही म्हणाल का भारतीय जनता पार्टीचं काम करते, चोपड्या चोपड्या गोष्टी करायला. चोपड्या गोष्टी करणार नाही. ज्या दिवशी शासन निर्णय निघणार नाही त्या दिवशी पक्षाचं काम सोडून देईल, बिलकुल सोडून देईल. आणि हे करणं गरजेचं आहे. पण तुम्हाला अजूनही सांगते की तुम्हाला इथे राहून काय करायचं आहे. तुम्हाला इथे पेन्शनवाल्यांनाही सांगेन मी, आणि तुम्हाला जर GR काढायचा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर काही लिहिण्यापेक्षा तुमच्या मतदारसंघामधले जे आमदार आहे, जे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार आहे, जे भारतीय जनता पार्टीचे आहे म्हणजे महायुतीचे आहे, जे शिवसेना शिंदे गटाचे आहे, जे अजित पवार गटाचे आहे, त्या उमेदवाराला किंवा त्या आमदाराला किंवा विद्यमान आमदाराला, माजी आमदाराला तुम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक व्यक्तीने मेसेज करा की माझा अधिकार मला मिळालाच पाहिजे, ताबडतोब शासन निर्णय निघाला पाहिजे, नाही तर मी आणि माझं कुटुंब आपल्या विरोधात जाईल. करा असं मेसेज. करू शकता? मेसेज येतो ना, मेल करता येते. सगळ्यांजवळ आपल्या आपल्या मतदारसंघातल्या आमदाराचे मेल ID आहे का? नसेल तर घ्या, कारण आपण शिक्षक आहोत. आणि करा, पहा याचा इतका परिणाम होतो. पण एका व्यक्तीने केला, आज या शाळेतल्या एका शिक्षकाने केले मेसेज आणि दुसऱ्यांनी नाही केले तर याचा इम्पॅक्ट पडत नाही. असे 10,000 20,000 शिक्षकांनी जर एका मतदारसंघातून मेसेज केले तर 10,000 गुणिला एका घरातले 5 किती होतात ते बघून घ्या. आणि तो उमेदवार किंवा तो आमदार याची दखल घेईल.
आणि तुम्हाला हे या 2-3 दिवसात इथे बसूनच तुम्हाला या गोष्टी कराव्या लागेल. जर या गोष्टी केल्या, जर दबाव निर्माण केला तर नक्की शासन कुठेतरी घाबरेल आणि कॅबिनेटमध्ये निर्णय आणण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटते. म्हात्रे साहेबांनी सांगितलं की तिथे जाऊन निरोप द्या. मी म्हटलं निरोप काय देणार? पॉझिटिव्ह निरोप असला तर बोलू शकतो, निगेटिव्ह असला तर आपल्याला बोलण्याची भीती वाटते. पण तुम्हाला म्हात्रे साहेबांनी सांगितलं शांततेने काम करा, शांततेने इथे बसा आणि शांततेने इथची संख्या वाढवा, इथे वाढवा, संख्या वाढवा. जे आले नसेल त्यांना बोलवा, कारण 3 दिवस आहे तुमच्याजवळ, कधी आचारसंहिता लागू शकते, कधी आचार. अमरावतीचे आणि सर सगळ्यांना बोलावून घ्या. अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, सगळ्यांना बोलावून घ्या. बोलावणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय काही आपल्या समोर पर्याय नाही. आणि म्हणून सगळ्यांना मी पुन्हा विनंती करते, जे व्हॉट्सअपवर लिहितात त्यांनी पण आवर्जून.